श्री स्वामी समर्थ. बघू शकता सकाळचं वातावरण किती छान आहे. तर प्रथम सूर्यदेवतेला नमस्कार. तर गुड मॉर्निंग सर्वांना. चॅनलवरती नवीन असता तर सबस्क्राईब नक्की करा. I hope सर्वजण स्वस्त आणि मस्त असतानाच आणि सर्वजण काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नक्की बघा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर 3 ते 5 ही वेळ खूप भाग्यशाली वेळ आहे आणि सर्वांनाच ह्या वेळेत जाग येत नाही, पण ज्यांना बी जाग येत असेल त्यांनी नक्की उठा, फ्रेश व्हा आणि देवाचं नामस्मरण करा. कारण ज्या बी तुमच्या इच्छा असेल त्या तुम्ही ह्या वेळेत तुमच्या पूर्ण होतील. कारण आपण सकाळी सकाळी साखर झोपेत असतो पहाटे. तर पहिले लोक आपले जे वडील होते, आजी आजोबा होते, ते लवकर उठायचे, आपल्याला पण सांगायचे की लवकर उठत जा. तर 3 ते 5 हे काल ब्रह्ममुहूर्त काळ असतो. ह्या काळामध्ये देवादेवतांचा वास असतो. श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे, आपल्या पूर्ण दिवसाच्या वेळापेक्षा हे जे 3 ते 5चा कालावधी आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप फायदेशीर आहे आणि महत्त्वाचा आहे. तर ज्यांना बी जाग येत असेल तर ते खूप भाग्यशाली आहे, कारण त्यांनी उठावं, फ्रेश व्हावं, देवपूजा करावी. किंवा आता उठण्याचा कंटाळा येतो तर तुम्ही जागेवरच उठून देवाचं नामस्मरण करा. मनामध्ये जे बी इच्छा असेल तुमची ती तुम्ही मनामध्ये बोला, तुमची इच्छा 100% पूर्ण होईल. विद्यार्थी मुलं असतात, शिक्षण घेत असतात, ते त्यांनीसुद्धा ह्या वेळात उठावं आणि अभ्यास करावा, त्यांना यश नक्की येईल. तर नक्की करून बघा. खूप जणांना कंटाळा येतो, जाग जरी येत असेल पण कंटाळा येतो, पण असं करू नका. तुम्ही प्रयत्न करून बघा, नक्की तुम्हाला यश येईल आणि फळ भेटेल. कारण हा जो काळ असतो देवी देवतांचा काळ असतो. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.